नमस्कार, मी आर्या आणि आज आहे आपला 30 डेज चॅलेंजचा डे 8. तर आज आपण शिकणार आहोत फोनवर बोलली जाणारी 10 वाक्ये. तर चला स्टार्ट करू.
तुझं पहिलं वाक्य आहे, कशी आहेस?
How are you?
मी ठीक आहे, तू कशी आहेस?
I am fine. What about you?
मी तुझ्याबद्दलच विचार करत होती.
Hey, I was just thinking about you.
या विकेंडला आपण भेटायचे प्लॅन करूया.
We should plan a meetup this weekend.
छान कल्पना आहे. कुठे भेटूया?
That sounds great. Where shall we meet?
आपल्या आवडत्या कॅफेमध्ये.
In our favorite cafe.
किती वाजता?
What time?
संध्याकाळी 5 वाजता भेटूया.
Let us meet at 5 p.m.
Okay, मला आता जावं लागेल.
Okay, I need to go now.
ठीक आहे, नंतर बोलूया.
All right, talk to you later.
हो, काळजी घे. Bye bye.
Take care. Bye bye. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.